हाय मित्रांनो, माझ्याकडे गणपतीमध्ये भरपूर पाहुणे मंडळी आली होती, त्यामुळे माझ्याकडे दूध भरपूर येत होतं. मग मी ना त्या दुधाची रोज ना मलाई साई काढून ठेवायची, तर ती मलाई भरपूर 2 डबे भरून जमा झाली. तर मी आता त्याला काय केलं, मलाई सर्व घोटून घेतली आणि त्याच्यामध्ये ना बर्फाचा तुकडा टाकला, दाखवते. बर्फाचा तुकडा टाकून मी चांगली ना घोटून घेतली. तुमच्याकडे बर्फ नसेल तर थंड पाणी पण टाकू शकता घोटायसाठी. घोटलेलं पूर्ण मी मिक्सरला बघा फिरवून घेतलं आहे बघा. मग त्याला हे बघा किती आलं बघा लोणी, हे बघा किती लोणी आलं दिसतंय बघा, पूर्ण मिक्सरला दिसते लोणी. हे बघा किती लोणी आले, बापरे. 4 दिवसाच्या मलईमध्ये एवढी लोणी आली हे बघा. वाव, हे बघा, हे बघा 4 दिवसाच्या याच्यामध्ये मलईची काढून ठेवलेली मी, त्याच्यात एवढे लोणी निघाले. अजूनसुद्धा एवढी निघल कलसामध्ये माझ्या, अजून घोटलेलं आहे दूध मलाई. हे बघा कशी गोलेच्या गोले काढते. वाव, हे बघा केवढी निघाली. आता याच्यात तूप किती निघते ते बघते मी, दाखवते तुम्हाला. पण हे जे हातावरती ते जर लोणीचा गोळा करते ना, ते बघूनच मला एकदम आनंद होतोय. वाव, मक्खन. हे बघा, हे सगळं असं ओतून घेते त्याच्यामध्ये आणि मग उचलतोय. बर्फाचा तुकडा बाजूला कर. हे बघा, वाव काय मस्त, बापरे. <laughs> आमची पाहुणी मंडळीच काढतात आहे बघा लोणी वगैरे. वाव, लोणी आता गरम करायला ठेवले. हे बघा, लोणी गरम करताना आहे ना भांडं ना चांगलं जाडसरच असलं पाहिजे. हे बघा, आता गरम झालं तर सुटतंय कसं. हे बघा पूर्ण वितळलं. लोणी सर्व गरम केल्या, बघा किती सारं तूप निघालं आहे. आता थंड करून आम्ही डब्यामध्ये भरू. हे बघा प्युअर एकदम गावठी तूप कोकणातलं.
वाव, मस्त. 4-5 दिवसाच्या मलईमध्ये हा 1 लिटरचा डब्बा आहे. मग कमसे कम तरी पावणा लिटर तूप मिळालं मला बघा, एकदम सोप्या पद्धतीने. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.